राजकीय पक्षांनी भूमिका एकदा घेतल्या की लोकांच्या समोर परिस्थिती ही जाते, आपल्याला मिळणार की न मिळणार अशी असणारी परिस्थिती आहे. आजच्या याच्यामध्ये जे राजकीय पक्ष भूमिका घेत नाही त्यांच्या संदर्भात ओबीसींचं असणारं मत व्हायला लागलेलं आहे की हे आपल्या बाजूने नाहीत, हे सगळे जे आहेत हे श्रीमंत मराठ्यांच्या बाजूने आहेत. तेव्हा हा जो समज वाढत चाललेला आहे हा माझ्या अंदाजानं धोकादायक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि दुसऱ्या बाजूला जरांगे पाटील ते असं म्हणतात आहेत की आमच्या अपेक्षा पूर्ण झालेल्या नाही.
Indicator.
त्याच्यामुळे राजकीय पक्ष जोपर्यंत भूमिका घेत नाही तोपर्यंत कुठलंही सरकार भूमिका घेईल असं मला वाटत नाही.
जरांगे पाटील हे श्रीमंत मराठ्यांचे नेते वाटतात का गरीब मराठ्यांचे नेते वाटतात?
जरांगे पाटील यांचं आंदोलन जे सुरू आहे मग ते श्रीमंत मराठ्याचं की कुठलं, तुम्ही कसं बघता त्या आंदोलनात?
ते मी असं बघतोय की त्यांचं आंदोलन जे आहे ते गरीब मराठ्याचं आंदोलन आहे, परंतु सभेला येतात आहेत, जरांगे पाटील यांना पाठिंबा देतात आहेत, पण त्यांना प्रतिनिधी मिळत नाही हे त्यांनी असणारं लक्षात घेतलं. त्याच्यामुळे असणारं त्यांचं आंदोलन आता कुठल्या दिशेने जाईल, काय जाईल हे मला सांगता येणार नाही.
सर, हे आरक्षण बचाव सगळ्या सोयऱ्यांशी संबंधित पण
पण तुम्ही असं म्हणाले आता बोलताना की हे आरक्षण श्रीमंत मराठा, हे आंदोलन श्रीमंत मराठ्यांचं आहे, असं आताच काही वेळापूर्वी बोलताना म्हणाले.
नाही ते मी असं म्हणालोय की त्याच्यामध्ये मराठ्यांना आरक्षण न देणं हा श्रीमंत मराठ्यांचा डाव आहे. त्याच्यामुळे असणारं जे आंदोलन आंदोलनं झाली पाहिजेत ती इथल्या असणाऱ्या श्रीमंत मराठ्यांच्या विरोधात झाली पाहिजे.
सर, मग जरांगेंचं आंदोलनात दिशाभूल झालाय का?
वेगळं जे आरक्षण
म्हणजे तुम्ही म्हणताय त्यांचं आंदोलन कुठे जाईल हे मला कळत नाहीये. ते आंदोलन मुळात गरीब मराठ्यांचं होतं, मग काय म्हणजे
भरकटलंय.
ते मी भरकटले मी भरकटलेलं असं म्हणणार नाही.
हरवलंय का?
कुठेतरी असणाऱ्या जरांगे पाटील यांना असणारा एक ठाम भूमिका घ्यावी लागणार आहे की ते श्रीमंत मराठ्यांबरोबर आहेत की जे एकतीस खासदार निवडून आले त्यांच्याबरोबर आहेत की त्यांच्या मोर्चामध्ये येणारा जो गरीब मराठा आहे, रयतेचा मराठा आहे, त्यांच्याबरोबर आहेत का, याचा त्यांना आता उत्तर द्यावं लागणार आहे.
त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी ते सांगितलेलं होतं की
तुम्ही वेगळं ताट ठेवायचं म्हणलात, मराठा समाजासाठी वेगळं ताट ठेवायचं म्हणलात तुम्ही, ओबीसीच्या हातात सत्ता जर आली मग जी वेगळे ताटा देण्याचा आतापर्यंत प्रयोग झालेला आहे तर ते टिकलेलं नाही, म्हणून सातत्याने ओबीसीची मागणी
हो हो नाही, त्याच्यामध्ये म्हणून म्हटलं की मी माझं अगोदरचं स्टेटमेंट होतं की सत्ता ही श्रीमंत मराठ्यांची सत्ता आहे आणि ते श्रीमंत मराठा जो आहे तो गरीब मराठ्याला आरक्षण मिळूच नये याच दृष्टीने त्याचे प्रयत्न चाललेले आहेत.
तुमचे आरक्षण
आणि म्हणून मी मागे म्हणालो होतो की याचा तोडगा मी आत्ता मांडणार नाही, का का मांडला तर त्या तोडग्याचा खेमा केल्याशिवाय हे राहणार नाही आणि म्हणून सत्ता आल्यानंतर आम्ही मांडू असं आम्ही त्या ठिकाणी त्यावेळी म्हणालो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.